झुलेलाल पतसंस्थेच्या अध्यक्षपदी श्री रतन चावला व उपाध्यक्षपदी श्री हरीश देवानी यांची निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक श्री अनिल खत्री, नाशिक रोड.
नमस्कार नाशिककर, तुमच्यासाठी घेऊन आलोय 1 आणि 2 BHK premium flat at Nashik Road. हा आहे तुमचा living area with attach balcony. तसेच हा रेडी पझेशन फ्लॅट असून 1 BHK फक्त 22 लाखापासून पुढे. सुंदर असा किचन तुम्हाला इथे देण्यात आलेला आहे विथ अटॅच ड्राय बाल्कनी. हा आहे तुमचा कॉमन वॉशरूम. हा आहे तुमचा first master bedroom with attach washroom.
झुलेलाल पतसंस्थेच्या अध्यक्षपदी रतन चावला, उपाध्यक्षपदी हरीश देवानी. नाशिक रोड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रोडवर सिंधी समाजाची आर्थिक नाडी असलेली झुलेलाल नागरी सहकारी पतसंस्थेच्या अध्यक्षपदी रतन चावला तर उपाध्यक्षपदी हरीश देवानी यांची एकमताने सर्व संचालकांनी निवड केली आहे. अध्यक्षपदासाठी पतसंस्थेच्या मुख्य शाखेत गुरुवार दिनांक 7 मार्च रोजी बैठक होऊन सर्वानुमते हा निर्णय घेण्यात आला आहे. 13 फेब्रुवारी रोजी नाशिक रोड कलानगर येथील पूज्य झुलेलाल मंदिरात पतसंस्थेची पंचवार्षिक निवडणूक पार पडली होती, ज्यामध्ये मतदान होऊन परिवर्तन पॅनलचे सर्व उमेदवार बहुमताने विजयी झाले होते. त्यानंतर गुरुवार 7 मार्च रोजी पहिली बैठक पतसंस्थेच्या मुख्य शाखेत पार पडली. रतन राजलदास चावला यांना चेअरमन करण्याचे सर्व संचालकांनी एकमताने मंजूर केले. रितिका कन्हैयालाल कालानी, डॉक्टर कंचन हासानंद लोकवानी, हेमंत हिरानंद वाजिराणी, किशोर रतुमल कारडा, चंद्रकांत मगनलाल वेन्सियानी, गोपाल नागिनराम सचदेव पतसंस्थेचे इतर संचालक आहेत. निवडणूक निर्णय अधिकारी प्रदीप महाजन यांच्या अध्यक्षतेखाली झुलेलाल पतसंस्थेचे व्यवस्थापक रमेश जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली झुलेलाल पतसंस्थेचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष पदाची प्रक्रिया पार पडली. पतसंस्थेचे अध्यक्ष रतन चावला, उपाध्यक्ष हरीश देवानी यांचा सत्कार अधिकारी प्रदीप महाजन यांनी केला. यावेळी उपाध्यक्ष हेमंत वाजिरानी, पतसंस्थेचे व्यवस्थापक रमेश जाधव यांचाही सत्कार करण्यात आला. महिला दिवसाचे औचित्य साधून उपस्थित महिलांचा यावेळी सत्कार करण्यात आला. यावेळी कन्हैयालाल माखीना, सेवकराम दर्डा, महेश बनसिंगानी, किशन परमानी, नानिक केसवानी, हरी देवानी, शंकर देवानी, देवी दिदी लखियानी, दिनेश बादलानी, जयराम चावला, सुंदरदास गोपालदास, राजेश मसंद, हिरो रिजवानी, हरीश वाजिरानीसह समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी पतसंस्थेचे नवनियुक्त अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि संचालकांचा सत्कार केला. आमच्यावर असलेली जबाबदारी आम्ही सर्व मिळून नक्कीच पुरी करणार आहोत आणि टाकलेला विश्वास सार्थ करणार असल्याचे यावेळी अध्यक्ष रतन चावला यांनी सांगितले.
झूलेलाल बैंक की आज अध्यक्ष और उपाध्यक्ष की चुनाव हुआ.
हमारे पूरे समाज ने जो हम सबके ऊपर विश्वास रखकर इस बैंक की बागडोर हमारे हाथ में दी है, तो हम उनके अंदाज पर 100% खरे उतरने का प्रयत्न करेंगे और इस बैंक को वापस चालू या रीस्टार्ट करने के लिए हमने जो छोटी बड़ी योजनाएं बनाई है, वो सब योजनाएं हम लागू करके बैंक को ऊंचाइयों पर लेकर जाएंगे, जिसके अंदर सबसे पहले हम केवाईसी करने वाले हैं और जो 31 साल के अंदर जाहिर जनरल सभा नहीं हुई है, एजीएम नहीं हुई है, हम वो करने का सबसे पहले प्रयत्न करेंगे। तो उसके अंदर हमारे जितने भी एजीएम के अंदर हमारे मेंबर हैं, उन सबकी सलाह से, उन सबके आशीर्वाद से बैंक वापस उसी जूनी ऊंचाइयों पर लेकर जाने की हम कोशिश करेंगे। हम डेली कलेक्शन के लिए भी हमारे बहनों को, भाइयों को हम अपॉइंटमेंट करने वाले हैं, वो भी शुरू करेंगे। न्यू डिपॉजिट हम जमा करने वाले हैं और जिनका जूनी डिपॉजिट्स है उनको भी वापस जो जूने हमारे लेनदारी बाकी है वो भी लाकर उनको देने का प्रयत्न करेंगे। और इस सब चीज़ के लिए हमको आप सबका आशीर्वाद, आप सबका मार्गदर्शन की ज़रूरत है। हम अपेक्षा करते हैं कि आप सब लोग झूलेलाल बैंक के साथ हमारे साथ साथ में रहेंगे।
झुलेलाल नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित नाशिक रोड ह्या संस्थेची निवडणूक नुकतीच पार पडली होती आणि त्यानुसार माननीय जिल्हा सहकारी निवडणूक अधिकारी तथा माननीय जिल्हा उपनिबंधक मुलानी सरांनी अधिसूचना पारित केली होती. त्यानुसार आज या पतसंस्थेचे चेअरमन आणि व्हाईस चेअरमनची निवड अविरोध पार पडली. दोन्ही निवडून आलेले माननीय चेअरमन आणि व्हाईस चेअरमन यांना मी शुभेच्छा देतो आणि भावी काळात त्यांनी संस्थेचं हितरक्षण करावं, संस्थांचं सभासदांचं त्यांनी हितरक्षण करावं, ठेवीदारांच्या ठेवीचं रक्षण करावं आणि संस्थेची उन्नती प्रगती कशी होईल याकडे त्यांनी वाटचाल करावी, या कामासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो. आजच्या चेअरमन निवडीमध्ये महिला संचालकांनी डॉक्टर लोकवानी यांनी एक चांगली संकल्पना मांडली आणि महिला दिनाचं औचित्य साधून या चेअरमन निवडीमध्येच त्यांनी घोषणा पण केली की ज्या महिला आहेत समाजातील सुशिक्षित बेरोजगार आहेत किंवा त्यांना आर्थिक चणचण असते, तर अशा महिलांना पुढे आणून त्यांनी महिलांना प्राधान्य दिलं आणि महिलांना पिग्मी एजंट म्हणून नियुक्ती करण्याचं ठरवलेलं आहे. आणि त्याची औपचारिक सुरुवात उद्यापासून परवापासून जरी होत असली तरी आज त्यांचा सत्कार सर्व संचालकांच्या हस्ते आणि माझ्याही हस्ते करण्यात आला. ही आनंदाची गोष्ट आहे, एक चांगली संकल्पना आहे आणि एक चांगली सुरुवात झालेली आहे आणि महिला दिनाचं औचित्य साधून ही चांगली संकल्पना इथे रुजू झालेली आहे. तर त्यासाठी मी सगळ्या त्या महिलांना पण शुभेच्छा देतो, सर्व संचालक मंडळाला शुभेच्छा देतो आणि संस्थेची प्रगती कशी होईल याकडे सर्वांनी चांगलं काम करावं, लक्ष द्यावं अशी मी त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो.
नमस्कार, जय झूलेलाल.
आज बहुत शुभ दिन है. हमारे झूलेलाल बैंक में हमारे चेयरपर्सन और वाइस चेयरपर्सन की नियुक्ति हुई है. हमारे महाजन सर के हाथों हुआ है सब काम. मैं चाहती हूँ कि बस बैंक आगे आए, सबकी भलाई करे और सबके साथ रहे. हमें सब नासिक वासियों का सपोर्ट. मैं सिंधी समाज से मैं चाहूँगी कि वो हमारा सहयोग और साथ दें. इस तरह हम उनके साथ के साथ आगे आएंगे.